नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीमधील चॅप्टर 9 मधील मिश्र उदाहरणे बेरीज व वजाबाकी. इथे एक उदाहरण आपल्याला सोडवून दाखवलं आहे, ते आपण पटकन समजावून घेऊया. एका जंगलात एकूण 42,306 झाडे आहेत. त्यापैकी 23,479 झाडे सागवानाची, 16,675 झाडे सुबाबळीची व बाकीची इतर झाडे आहेत. तर त्या जंगलात इतर झाडे किती आहेत? तर आता पाहूया आपण उदाहरण कसे सोडवले आहे. काय विचारले आहे? शाब्दिक उदाहरणे सोडवताना आपल्याला उदाहरण 2 वेळा वाचायचं आहे आणि ते समजावून घ्यायचं आहे. काय विचारले आहे उदाहरणामध्ये? जंगलातील इतर झाडांची संख्या किती? इथे पहा, जंगलात इतर झाडे किती आहेत? काय दिले आहे? एकूण झाडे किती आहेत? 42,306. सागवानाची झाडे किती दिली आहेत? 23,479. सुबाबळाची झाडे 16,675. प्रथम कोणती क्रिया करावी लागेल हे आपल्याला उदाहरणं वाचल्यानंतर समजते. प्रथम सागवान व सुबाबळ यांच्या झाडांच्या संख्यांची बेरीज करावी लागेल आणि येणारी बेरीज एकूण झाडे आहेत त्यामधून आपल्याला वजा करावी लागेल. आता पहा उदाहरण कसे सोडवले. आता सागवानाची झाडे 23,479, सुबाबळीची 16,675, 23,479 आणि 16,675 यांची बेरीज केली आहे. बेरीज आली आहे 40,154. त्यानंतर कोणती क्रिया केली? झाडांच्या एकूण संख्येतून बेरीज वजा केली आहे. एकूण संख्या किती आहे? 42,306. 42,306 मधून 40,154 ही संख्या वजा केली आहे. मग 6मधून 4 गेले 2, 10मधून 2मधून 1 गेला 1, 2मधून 0 गेला 2, 4तून 4 गेले 0. जंगलात 2152 इतर झाडे आहेत. याचप्रमाणे आपण पुढील उदाहरणे सोडवणार आहोत. पहा, पहिले उदाहरण आपण आता स्वाध्याय सोडवणार आहोत. स्वाध्यायामधील पहिले उदाहरण आहे, रोहनने संगणक खरेदीसाठी 27,658 रुपये आणि प्रिंटर, स्कॅनर यांच्यासाठी 16,478 रुपये खर्च केले. या साहित्याची बांधाबांध, वाहतूक यासाठी काही खर्च झाला. रोहनला एकूण 47,000 रुपये खर्च आला. तर त्याने बांधाबांध व वाहतुकीसाठी किती खर्च केला? आता आपल्याला कोणता खर्च सांगितला आहे? पहा मुलांनो, शाब्दिक उदाहरण वाचताना ते समजावून घ्यायचं आहे. एकदा समजलं नाही तर ते पुन्हा एकदा वाचायचं आहे. तर आपल्याला यामध्ये बांधाबांध व वाहतुकीसाठी किती खर्च केला आहे तो काढायचा आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल, संगणक खरेदीसाठी 27,658 रुपये लागले आणि प्रिंटर स्कॅनर यासाठी 16,478 रुपये खर्च झाला. तर यांची आपल्याला बेरीज करावी लागेल आणि येणारी बेरीज एकूण किती रुपये खर्च आला 47,000 यामधून वजा करावी लागेल. तर आता आपण प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर सोडवूया. संगणक खरेदीसाठी 27,658 रुपये खर्च केला आणि प्रिंटर व स्कॅनर यांच्या खरेदीसाठी 16,478 रुपये खर्च झाला. तर बांधाबांध व वाहतूक यासाठी आपल्याला किती खर्च झाला ते आपल्याला शोधायचं आहे. मग रोहनला एकूण खर्च किती झाला 47,000 रुपये. आता बांधाबांध आणि वाहतूक यांचा खर्च काढण्यासाठी आपल्याला संगणक खरेदी व प्रिंटर व स्कॅनर यांच्या खरेदीसाठी झालेला खर्च याची बेरीज करावी लागणार आहे. मग संगणकासाठी किती खर्च झाला 27,658 आणि प्रिंटर स्कॅनर यासाठी 16,478. आता आपण याची बेरीज करूया. 8 आणि 8 16, हातच्याला 1, 5 आणि 7, 5 आणि 1 6, 6 आणि 7 13, हातच्या 3 इथे मांडला, हातच्याला 1, 6 आणि 1 7, 7 आणि 4 11, 11चा 1 आपण इथे मांडला, 1 आला हातचे, 7 आणि 1 8, 8 आणि 6 14, 14चा 4 आपण इथे मांडला, हातच्या आला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4. उत्तर आले 44,136. मग संगणक खर्च आणि संगणक व प्रिंटर आणि स्कॅनर यांचा एकूण खर्च किती आला? प्रिंटर व स्कॅनर यांचा एकूण खर्च आला 44,136. तर आपल्याला बांधाबांध वाहतूक याचा खर्च काढण्यासाठी एकूण खर्चामधून एकूण खर्च किती आहे 47,000 रुपयामधून आलेला खर्च आपल्याला वजा करावा लागणार आहे. म्हणून 44,136 रुपये आपण एकूण खर्चातून वजा करणार आहोत. शून्यातून 6 जात नाही म्हणून इथून 1 इथे घेतला, 10 झाले. हा 1 इकडे घेतल्यामुळे इथे 9 झाले. हा शून्यातला 1 इकडे घेतला, इथे पण 9 झाले. सातातला 1 इकडे गेल्यामुळे इथे 6 झाले.
10मधून 6 गेले 4, 9तून 3 गेले 6, 9तून 1 गेला 8, 6मधून 4 गेले 4 5 6 2, 4तून 4 गेले 0. 2864 रुपये बांधाबांध आणि वाहतूक यासाठी खर्च आला. मग आपण येथे लिहिणार आहोत, म्हणून बांधाबांध व वाहतुकीसाठी 2864 रुपये खर्च आला. अशा प्रकारे तुम्हाला सुरुवातीला बेरीज संगणक खरेदीसाठी आणि प्रिंटर आणि स्कॅनर यांच्या खरेदीसाठी जेवढे रुपये खर्च झाले आहेत त्यांचे आपल्याला बेरीज करायचे आहे. यांची आपण इथे बेरीज केली, त्यानंतर आलेली बेरीज एकूण खर्चातून वजा केली. 47,000मधून संगणक, प्रिंटर, स्कॅनर यांच्या खर्चासाठी आलेली बेरीज आपण वजा केली आणि त्यांची वजाबाकी आली 2864 आणि हे 2864 रुपये खर्च बांधाबांध व वाहतूक यासाठी रोहनने केला. तर उत्तर बरोबर आलं आहे का नाही हे पडताळून पाहण्यासाठी हे आलेले उत्तर 2864 आणि संगणक खरेदी, प्रिंटर, स्कॅनर खरेदी या संख्यांची बेरीज केली की एकूण खर्च निघतो 47,000. हे तुम्ही पडताळून पाहायचे आहे. जर यांची बेरीज 47,000 आली तर आपले उत्तर बरोबर आले असे समजायचं आहे. आता आपण दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर सोडवूया. तर दुसरा प्रश्न आहे, एका रोपवाटिकेत 32,140 रोपे तयार करण्यात आली. त्यापैकी 12,789 आंब्याची रोपे, 10,423 सागवानाची रोपे व बाकीची इतर प्रकारची रोपे होती. तर इतर प्रकारची रोपे किती होती? तर आपल्याला यामध्ये काय विचारले आहे, इतर प्रकारची रोपे किती होती? मग रोपवाटिकेत एकूण रोपे किती तयार करण्यात आली होती? 32,140. त्यापैकी आंब्याची होती 12,789 आणि सागवानाची होती 10,423. आता आपण उदाहरण सोडवूया. आता दुसऱ्या उदाहरणाचे उत्तर आपण सोडवत आहोत. एकूण रोपे आहेत 32,140, आंब्याची रोपे आहेत 12,789, सागवान आहे 10,423.
तर इतर प्रकारची रोपे किती आहेत हे आपल्याला शोधायचे आहे. मग त्यासाठी आपल्याला आंबा आणि सागवान या रोपांची बेरीज करावी लागेल. तर इथे आहेत 12,789 आंबा आणि 10,423 सागवान या रोपांच्या संख्येची आपण बेरीज करणार आहोत. तर 9 आणि 3 10, 9 आणि 3 10, 11, 12, 12चा 2 आपण इथे मांडला, हातच्याला 1, 8 आणि 1 9, 9, 10, 11, 1 इथे हातचे 1, 7 आणि 1 8, 8 आणि 4 12, 12चा 2 इथे मांडला, हातच्याला 1, 2 आणि 1 3, 3, 1 आणि 1 2, 23,212. आंबा आणि सागवान यांची एकूण रोपे किती आली? आंबा आणि सागवान व सागवान यांची एकूण रोपे आली 23,212. तर आता आपल्याला इतर प्रकारची रोपे काढावी लागणार आहेत. त्यासाठी आपल्याला एकूण संख्येतून एकूण संख्या आहे 32,140 ही एकूण रोपे आहेत. त्यामधून आपल्याला 23,212 आंबा आणि सागवान, आंबा व सागवान हे आपल्याला वजा करावे लागणार आहे. तर शून्यातून 2 जात नाही म्हणून आपण इथला एक इकडे घेतला, शून्यवरती मांडला, 10 झाले. इथला एक इकडे घेतल्यामुळे ते 3 झाले. 10मधून 2 गेले 8, 3मधून 1 गेला 2, एकातून 2 जात नाही म्हणून ह्या 2 मधला आपण काय केला, एक इकडे उसना घेतला, एक वरती मांडला, 11 झाले. 11तून 2 गेले 9, 10, 11, 9 आले. 2तून हा एक इकडे गेल्यामुळे ते 1 झाला. पुन्हा आपण 3 मधला एक इकडे उसना घेतला, इथे 2 झाले. 11तून 3 गेले 8, 2तून 2 गेले 0, 8,928. मग इतर प्रकारची रोपे आपल्याला मिळाली म्हणून इथे लिहायचं, म्हणून इतर प्रकारची रोपे किती होती? 8,928 होती.
पहा, इतर प्रकारची रोपे आले आहेत 8,928. तर आता आपण स्वाध्यायातील तिसऱ्या क्रमांकाचे उदाहरण पाहूया. एका खेळाच्या मैदानाची आसन क्षमता 20,750 आहे. एका सामन्याच्या वेळी 8,500 स्त्रिया व 11,200 पुरुष हजर होते, तर किती आसने रिकामी होती? आता इथे आपल्याला विचारलं आहे आसने किती रिकामी होती. मैदानाची आसन क्षमता सांगितली आहे 20,750. आपण उदाहरण सोडवूया. प्रश्न क्रमांक 3 मध्ये आपल्याला माहिती दिली आहे मैदानाची आसन क्षमता 20,750 रुपये होती. सामन्याच्या वेळी स्त्रिया 8,500 होत्या आणि पुरुष 11,200 होती. तर आपल्याला उत्तर शोधायचे आहे रिकामी आसने किती होती. तर त्यासाठी आपल्याला स्त्रिया आणि पुरुष यांच्या संख्येची बेरीज करावी लागणार आहे. मग आसन क्षमतेच्या संख्येतून ती बेरीज वजा करावी लागणार आहे, तेव्हा आपल्याला रिकामी आसने मिळतील. चला मग आपण सोडूया. पहा, स्त्रिया आणि पुरुष यांच्या संख्येची आपण बेरीज करणार आहोत. 0 0 प्लस 0 0, 0 अधिक 0 0, 5 अधिक 2 7, 8 अधिक 1 9 आणि एकाशी 1. उत्तर आले 19,700. मग स्त्रिया आणि पुरुष यांची मिळून संख्या किती होती? स्त्रिया व पुरुष यांची मिळून संख्या होती 19,700. आता आपल्याला आसन क्षमता दिली आहे 20,750. तर या आसन क्षमतेतून आलेला आपल्या स्त्रिया व पुरुष यांची एकूण संख्या काय करायची आहे, वजा करायची आहे. म्हणून आपण 19,700 रुपये काय करणार आहोत, आसन क्षमतेतून वजा करणार आहोत. शून्यामधून शून्य गेले 0, पाचातून शून्य गेले 5, सातातून 7 गेले. आता शून्यातून 9 वजा होत नाही म्हणून हा 2 मधला एक आपण एक उसना घेतला, हा 0 वरती मांडला, 10 झाले. 10 मधून 9 गेला 1 आणि ह्या 2 मधला एक उसना घेतल्यावर येते 1 राहिला, एकामधून 1 गेले 0, 1050. म्हणजे रिकामी आसने किती मिळाली, म्हणून रिकामी आसने किती होती 1050, 1050 होती. असे उत्तर.
आता आपण स्वाध्यायातील चौथा प्रश्न पाहणार आहोत. रामभाऊजवळ 15,000 रुपये होते. त्यांनी 8,570 रुपयांचा कडबा व 4,950 रुपयांचे पशुखाद्य खरेदी केले, तर त्यांच्याजवळ किती रुपये उरले? म्हणजे त्यांच्याजवळ एकूण किती रुपये होते? 15,000. त्यांनी 8,570चा कडबा खरेदी केला, 4,950 रुपयांचे पशुखाद्य खरेदी केले आणि मग 15,000तून त्यांच्याकडे किती रुपये उरले हे आपल्याला शोधायचे आहे. चला तर आपण उदाहरण सोडवूया. पहा, रामभाऊजवळ एकूण 15,000 रुपये होते, म्हणून आपण इथे लिहिले आहे रामभाऊकडे एकूण 15,000 रुपये होते. कडबा, मग त्यांनी कडबा किती रुपयाचा खरेदी केला? 8,570. आणि पशुखाद्य कितीचे खरेदी केले? 4,950. मग त्यांच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले हे काढण्यासाठी आपल्याला कडबा आणि पशुखाद्य यांच्या संख्येची बेरीज करावी लागणार आहे. म्हणून आपण इथे 8,570 कडबा आणि 4,950 पशुखाद्य यांची बेरीज करूया. 0 0 0 7 आणि 5, 7च्या पुढे 5 घरे मोजायची, 8 9 10 11 12, 12चा 2 आपण इथे लिहिणार आहोत, हातच्याला 1, 5 आणि 1 6, 6 आणि 9 15, 10, 15चा 5 आपण इथे लिहिणार आहोत, हातच्याला 1, 8 आणि 1 9, 9 आणि 4 9 10 11 12 13, 13, 13,520 असे आपल्याला कडबा आणि पशुखाद्य यावर रुपये खर्च केले. तर रामभाऊकडे एकूण रुपये किती होते? 15,000 रुपये. मग आपण इथे लिहिणार आहोत 15,000 रुपये वजा किती रुपये खर्च झाले कडबा आणि पशुखाद्यावर? 13,520 यांची आपण वजाबाकी करणार आहोत. तर शून्यातून शून्य गेले 0, शून्यातून 2 वजा होत नाही म्हणून ह्या शून्यातून आपण एक इकडे घेतला, हा शून्य वरती केला 10 झाले, इथला एक इकडे गेल्यामुळे इथे 9 झाले आणि इथं शून्य असल्यामुळे ही पण संख्या एकने कमी होते, मग इथे 4 झाले, 4, 10मधून 2 गेले 8, 9तनं 5 गेले 4, 4तनं 3 गेले 1 आणि एकातून 1 गेला 0. वजाबाकी आली 1480. मग किती रुपये शिल्लक राहिले? हे शिल्लक राहिलेले रुपये आहेत, शिल्लक आहे 1480 ही शिल्लक आहे. आणि रामभाऊकडे किती रुपये होते? एकूण 15,000. आणि हे पशुखाद्य आणि कडबा हे दोन्ही मिळून काय होते? पशुखाद्य आणि व कडबा एकूण रुपयातून पशुखाद्य व कडबा यांची रक्कम काय केली आपण वजा केली आणि त्यांच्याकडे रामभाऊकडे किती रुपये शिल्लक राहिले 1480. मग ते आपल्याला असे लिहायचे आहे, म्हणून त्यांच्याजवळ 1480 रुपये शिल्लक राहिले. आता आपण पाचवे उदाहरण पाहणार आहोत. पहा, ललिताबेन यांनी एका हॉस्पिटलला 75,000 रुपये देणगी दिली. त्यातून 47,500 रुपयांची उपकरणे, 18,240 रुपयांची औषधे खरेदी केली, तर किती रक्कम शिल्लक राहिली? तर हे रक्कम किती रक्कम शिल्लक राहिली हे आपल्याला सोडवायचं आहे. चौथ्या उदाहरणाप्रमाणेच हे सुद्धा उदाहरण आहे, सोडवूया आपण. पहा, प्रश्न क्रमांक 5 चे उत्तर आहे, ललिताबेन यांनी हॉस्पिटलला देणगी. बघा, उदाहरण क्रमांक 5 चे उत्तर आहे, ललिताबेन यांनी एका हॉस्पिटलला देणगी दिली 75,000 रुपये. त्यापैकी त्यांनी 47,500 रुपयांची उपकरणे खरेदी केली आणि औषधे 18,240 रुपये. आता आपल्याला काय विचारलं आहे तर किती रक्कम शिल्लक राहिली. आता शिल्लक राहिलेली रक्कम काढण्यासाठी आपल्याला उपकरणे आणि औषधे या संख्यांची बेरीज करावी लागणार आहे. म्हणून इथे आपण लिहिले आहे 47,500 उपकरणे, 18,240 औषधे यांची आपण बेरीज करूया. बेरीज 0 0 0 0 आणि 4 4, 5 आणि 2 7, 7 आणि 8 15, हातचे 1 आला, 4 आणि 1 5 आणि 5 आणि 1 6. किती उत्तर आले? 65,740. मग उपकरणे आणि औषधे यांची एकूण रक्कम किती आली? उपकरणे आणि औषधे हे किती आले? 65,740 रुपये. मग एकूण देणगी किती दिली होती? 75,000. 75,000. यामधून आपल्याला उपकरणे व औषधे यांची एकूण रक्कम काय करायची आहे? वजा करायची आहे. मग आता आपण वजाबाकी करूया. ही आहे एकूण आणि उपकरणे व औषधे यांची एकूण रक्कम आली 65,740. यांची आपण वजाबाकी करूया. शून्यामधून शून्य गेले 0, शून्यामधून 4 जात नाही म्हणून इथला एक आपण इकडे घेतला, हा शून्य वरती मांडला म्हणून इथे आपण काट मारली. 10मधनं 4 गेले 6.
इथला एक इकडे गेल्यामुळे इथे झाले 9, 9मधून 7 गेले 2, 5तून आणि इथं 0 आहे म्हणून इथला एक इकडे गेला म्हणून इथे 4 झाले. 4तून 5 वजा होत नाहीत म्हणून ह्या 7मधला एक आपण इकडे उसना घेतला, 14 झाले, 14तून 5 गेले 9, 7तला एक इथं गेल्यामुळे इथे 6 झाले होते, 6मधून 6 गेले 0. पहा आपण वजाबाकी कशी केली, 0तून 0 गेला 0, 0तून 4 वजा होत नाही म्हणून इथला एक आपण इथे उसना घेतला, 0 वरती मांडला म्हणून ह्या शून्यावर आपण काट मारली. 10मधून 4 गेले 6, इथला एक इकडे उसना गेल्यामुळे इथे 9 झाले, 9तनं 7 गेले 2. आता इकडचा एक इकडे उसना गेल्यामुळे 5मधनं 1 वजा झाले 4, 4मधून 5 वजा होत नाही म्हणून ह्या 7मधून एक आपण इकडे उसना घेतला आणि 4 14 झाले, 14मधून 5 वजा केले 9, 7तून एक इकडे गेल्यावर ते 6 झाले, 6मधून 6 गेले 0. उत्तर आले 9260. मग ललिता बेन यांच्याकडे किती रक्कम शिल्लक राहिली? ही शिल्लक राहिलेली रक्कम आहे शिल्लक. मग आपण इथे लिहायचं आहे ललिताबेन यांच्याकडे किती रक्कम शिल्लक राहिली, म्हणून शिल्लक राहिलेली रक्कम किती आहे 9260 रुपये. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण चॅप्टर 9 मधील बेरीज व वजाबाकी यांची मिश्र उदाहरणे आज सोडवली आहेत. सर्व उदाहरणे एकाच प्रकारची आहेत, त्यामुळे अशी उदाहरणे सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशाच प्रकारचे स्वाध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.